तर म्हणजे हे केवळ संतोष अण्णा देशमुख यांची निगृह हत्या करण्यात आली इथपर्यंत हे प्रकरण मर्यादित नाही या प्रकरणाची पाळमुळं खोदावी लागतील आणि त्यातलं बीड जिल्ह्यामध्ये ज्या प्रकारची लॉलेसनेसची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे ती परिस्थिती आपल्याला संपवावी लागेल आपण जर याची पार्श्वभूमी थोडी बघितली तर खऱ्या अर्थानं आवाडा एनर्जी यांनी एक फार मोठी गुंतवणूक त्या ठिकाणी सोलर मध्ये केलेली आहे बीडमध्ये सॉरी मध्ये केली आहे त्यांचं नाव आवाडा ग्रीन एनर्जी आहे ते सोलर आणि ग्रीन पवन चक्कीचं काम करतात त्या पवन चक्कीमध्ये त्यांनी केलेली आहे आणि यातनं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कामं निघत आहेत लोकांना रोजगार मिळतो आहे आणि म्हणून काही लोक ही कामं आम्हालाच द्या आम्ही म्हणू त्या रेटनेच द्या आणि नसतील द्यायची तर आम्ही सांगू तेवढी आम्हाला खंडणी द्या अशा प्रकारच्या मानसिकतेमध्ये त्या ठिकाणी वावरताना आपल्याला पाहायला मिळत आणि मग यातलाच एक प्रकार जो आहे साधारणपणे सहा बारा दोन हजार चोवीस रोजी बारा साडेबाराच्या दरम्यान हे जे मसाजोग हो इथे अवाड़ा ग्रीन एनर्जीचं ऑफिस आहे त्या ठिकाणी अशोक नारायण घुले सुदर्शन घुले प्रतीक घुले असे सगळे जे काही आरोपी आहेत आरोपी त्या ठिकाणी गेले पहिल्यांदा त्यांनी तिथला जो वॉचमन आहे अमरदीप भगवान सोनवणे याला शिविगाव आणि मारहाण केली त्यानंतर तिथले सिनियर मॅनेजर प्रोजेक्ट मॅनेजर शिवाजीराव थोपटे हे त्या ठिकाणी आले त्यांना देखील त्यांनी मारहाण केली आणि मारहाण चालू असताना साहजिक त्यांनी तिथले जे सरपंच आहेत संतोष अण्णा देशमुख यांना फोन केला की अशा प्रकारे हे येऊन मारहाण करतायत आणि हे गुले जे आहेत हे बाजूच्या गावचे आहेत आणि त्यामुळे साहजिकच बाजूच्या गावचे लोक येऊन आमच्याकडे अशा प्रकारची मारहाण करतात म्हणून ते त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी आल्यानंतर तिथे थोडी मारहाण झाली आणि अर्थातच देशमुखांसोबत देखील अनेक लोक आले होते त्यांनी एक प्रकारे हे येऊन इथे जर दादागिरी करत असतील तर यांना धडा शिकवला पाहिजे या हिशोबाने त्यांना थोडा चोप दिला आणि त्याची त्याचा व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला की कशा प्रकारे हे गुले वगैरे दादागिरी करत होते आणि कशाप्रकारे त्यांना मार खावा लागला अशा प्रकारचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर आपल्याला कल्पना आहे की साधारणपणे नऊ तारखेला नऊ बारा दोन हजार चोवीसला संतोषांना हे चारचाकी चाकी वाहनातनं त्या ठिकाणी आपल्या गावी परत जात होते एकटेच होते कोणीच नव्हतो सोबत पेट्रोल पंपावर थांबले तिथे त्यांचे ते आत्य भाऊ आहेत हे त्यांना दिसले त्यांनी त्यांना बोलवलं की चल माझ्यासोबत ते ड्रायव्हिंग सीट वर बसले हे बाजूच्या जागेवर बसले आणि हे त्या ठिकाणून निघाले ज्यावेळी ते निघाले त्यावेळी टोल नाक्याजवळ काळ्या रंगाचे एक स्कॉर्पिओ आणि त्याच्या मागे एक अजून गाडी अशा या गाड्या त्या ते ठिकाणी त्यांची वाट पाहत होत्या यांची गाडी टोलवरनं थोडी वेगाने निघाली मग त्यांनी त्यांना इंटरसेप्ट केलं इंटरसेप्ट केल्यानंतर पहिल्यांदा ड्रायव्हर साइडची काच फोडली त्यांना असं वाटलं की संतोष यांना या बाजूलाच बसले आहेत पण त्यांच्या लक्षात आलं की तिकडे दुसरं कोणी बसलं आहे पुन्हा दुसऱ्या बाजूला गेले त्या ठिकाणी ती काच फोडली त्यांना बाहेर काढलं आणि बाहेर काढल्यानंतर त्यांना या स्कॉर्पिओ गा गाडीमध्ये टाकलं